कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगरपरिषद निवडणुकीसाठी महायुतीमधून लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून सर्वाधिक चर्चेत असलेल्या पालिकेतील माजी विरोधी पक्षनेते निलेश माने यांच्या पत्नी वैशाली माने यांनी कोपरा बैठकांच्या माध्यमातून झंझावात सुरू केला आहे. या बैठकांना होणारी गर्दी लक्ष वेधत आहे. रहिमतपूर नगर परिषदेसाठी पंधरा हजार सातशे सत्तर मतदान आहे. लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी महायुतीतून वैशाली माने व पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा चित्रलेखा माने कदम यांच्यात रस्सीखेच सुरू आहे. अद्याप नगराध्यक्ष पदाच्या नावावर शिक्कामोर्तब झाले नाही. अर्ज भरण्यास सुरुवात होऊन तीन दिवस झाले असल्याने ज्येष्ठ नेते संपतदादा माने, निलेश माने यांच्यासह वैशाली माने यांनी शहरभर कोपरा बैठकांचा धडाका सुरू केला आहे. शहरातील विविध गल्ली व प्रभागात जाऊन थेट मतदारांशी संवाद साधला जात आहे. त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन विविध विषयावर थेट चर्चा केली जात आहे. या कोपरा बैठकांना होणारी गर्दी लक्ष वेधत आहे. भारतीय जनता पार्टी पालिकेत महायुतीच्या माध्यमातून लढत असली तरी भाजपात गटतट आहेत. निलेश माने यांना मंत्री जयकुमार गोरे यांच्या गटाचे तर चित्रलेखा माने कदम यांना आमदार मनोज घोरपडे यांच्या गटाचे म्हणून ओळखले जाते. मात्र तरीही आमदारांच्यावर कुणी टीका केली तर त्याला निलेश माने यांनी प्रत्युत्तर दिले आहे. गटतट झुगारून सर्वांना आपलेसे करणाऱ्या निलेश माने यांच्या शब्दाला निश्चितच पक्षामध्ये सन्मान मिळेल अशी चर्चा आहे. त्यामुळे वरिष्ठाकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची घोषणा होण्यापूर्वीच निलेश माने यांच्यासह त्यांच्या पत्नी वैशाली माने कोपरा बैठकाच्या माध्यमातून निवडणुकीच्या धामधुमीत ताकदीने सक्रिय झाले आहेत.